माझ्या मर्दांनो, चला रे, बकरी आली बकरी तोडायला चला. अरे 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 अरे.
जौहरच्या फौजेचा येणारा लोंढा मावळ्यांनी अंगावर घेत अडवलं. शस्त्रांना शस्त्र भिडली, दणका वाढला. हरोळ्या किंकाळ्यांनी आसमंत भरून शहारून थरारून गेला. बाजींची समशेर बेभान गडगडत होती. पायाशी मुंडक्यांचा खच पडत होता. भयंकर खवळलेले, चवताळलेले, रक्तानं न्हालेले बाजीप्रभू साक्षात विक्राळ कालभैरवासारखं थैमान घालत होते. शत्रू थक्क झाला होता. राखडी फाडत होती. शत्रूला नवी कुमक येत होती. बाजींच्या तलवारीखाली त्यांच्याही रक्ताची करंज चिडत होती. तेवढ्यात वैर्याचा घाव वरबी बसला आणि बाजींच्या छातीतून रक्ताचं झरणच फुटलं. बाजी कोसळले.
यमाच्या अंगणात पाऊल ठेवण्याआधी स्वराज्याच्या अंगणातले तोफांचे बार ऐकू यायला हवे. माझे महाराज गडावर सुखरूप. वा वा वा, जय शंभू, जय तुळजा भवानी. माते माते, शिवाजी राजाला वाचवलंस. आता पवित्र हिंदवी स्वराज्य निश्चित वाचणार. महाराज महाराज, या बाजीचा शेवटचा मुजरा, शेवटचा मुजरा. हर हर महादेव, हर.
अशी दुर्दम्य निष्ठा.